कोल्हापुरात घुसलेल्या बिबट्याचं म्हणणं काय? नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात Sakalaam. कोल्हापुरात पुन्हा बिबट्या, निसर्गाच्या सीमेवर उभं शहर Kolhapur. निसर्ग, संस्कृती आणि शांततेचं प्रतीक मानलं जाणारं शहर, आपलं शहर. आज आपल्या या कोल्हापूर शहराच्या मध्यवर्ती भागात नागाळा पार्क परिसरात एक अनपेक्षित पाहुणा आला, बिबट्या. हॉटेल वुडलँड परिसरात घुसलेल्या या बिबट्यानं क्षणभरात संपूर्ण शहराला हादरवून टाकलं. भय, गोंधळ आणि आश्चर्य तिन्ही भावना एकाच वेळी पसरल्या. लोकांच्या रोजच्या आयुष्यात अचानक वन्यजीवांनी प्रवेश केला होता. नागाळा पार्क सारख्या उच्चभ्रू वस्तीत बिबट्या कसा पोहोचला हा प्रश्न फक्त एक स्थानिक घटना नाही, तो आपल्या विकासाच्या मार्गावर उभ्या असलेल्या खोल वास्तवाचं प्रतिबिंब आहे. शहर वाढतंय, पण जंगलं मागे सरकतायत. घरं, रस्ते, औद्योगिक क्षेत्र आणि नवनवीन बांधकाम, तुमच्या आमच्या भाषेत सिमेंटची जंगलं, या सगळ्यांचा आक्रमणात जंगलाचं अस्तित्व हळूहळू घटत चाललं आहे. आणि मग जेव्हा प्राणी त्यांच्या जागेतून विस्थापित होतात तेव्हा ते आपल्याकडे येतात. आपण त्यांना शहरात घुसले असं म्हणतो, पण खरा प्रश्न असा आहे, आपणच का त्यांच्या घरात शिरलो नाही? या घटनेनं कोल्हापूरकरांना मागच्या काही दशकांच्या आठवणीही दिल्या. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कसबा बावडा परिसरात बिबट्याने तरुणीवर हल्ला केला, त्यात तिचा मृत्यू झाला. दोन हजार पंधरा साली रुईकर कॉलनीतही बिबट्या शिरला. दर पंधरा वीस वर्षांनी बिबट्याचं शहरात आगमन होतं, पण आपण कधी विचार केला आहे का तो का येतोय? वन विभागाचे अधिकारी सांगतात की हा बिबट्या बहुधा पन्हाळा परिसरातून शे मार्गे कोल्हापुरात आला असावा. रात्रभर अनेक किलोमीटरचा प्रवास करून तो शहरात पोचला असावा. यावरून स्पष्ट होत आहे की जंगलाच्या सीमारेषा शहराच्या दारात येऊन टेपल्या आहेत. पन्हाळा, गगनबावडा, भुदरगड, राधानगरी हे सगळे परिसर जैवविविधतेचं केंद्रबिंदू आहे. राधानगरी अभयारण्यात सत्तेचाळीस पेक्षा जास्त बिबट्या आहेत, पण त्यांचं निवासस्थान परिसर दिवसेंदिवस संकुचित होत चाललाय, ते घटत चाललंय. तळ्यांचा ऱ्हास, पाण्याचे स्रोत आटणे आणि शेतांमध्ये मानवी उपस्थिती वाढणे आणि जंगलामध्ये मानवी उपस्थिती वाढणे हे सर्व बिबट्याच्या हालचालींना बदल घडवून आणत आहे. बिबट्या हा स्वभावतः लाजाळू आणि बुद्धिमान प्राणी आहे.
तो मानवावर हल्ला करण्यासाठी येत नाही. तो फक्त आपल्या जगण्यासाठी योग्य जागा, अन्न, पाणी शोधत असतो. पण त्याला आपण पाहतो, घाबरतो आणि त्यावरच हल्ला करतो आणि मग त्याचा शेवट धोकादायक म्हणून होतो. अशा प्रत्येक घटनेवर आपण काही दिवस चर्चा करतो, बातम्या करतो, पण पुढे काय? आपण जंगल परत देऊ शकतो का? की आपण आपल्या शहरांच्या सीमेवर वन्यजीवांसाठी शांतीची जागा तयार करू शकतो? या प्रश्नांना उत्तर शोधणं अत्यंत गरजेचं आहे. कारण बिबट्या हा फक्त एक प्राणी नाही, तो निसर्गाचा आरसा आहे आणि तो आरसा आपल्याला दाखवतो की निसर्गाच्या सहजीवनाच्या संतुलनात आपण किती पुढे गेलो आहोत आणि किती मागे वळून पाहण्याची गरज आता आपल्याला आहे. शेवटी नागाळा पार्कमधला हा बिबट्या सुरक्षित पकडला गेला, पण त्याने आपल्या शहराला एक गंभीर प्रश्न विचारलाय. माणसा, निसर्गाची सीमा तू ओलांडली आहेस का? हा प्रश्न कोल्हापूर पुरता मर्यादित नाही. तो प्रत्येक शहराचा, प्रत्येक गावाचा आणि प्रत्येक नागरिकाचा आहे. आज नागाळा पार्कमधला बिबट्या पकडला गेला, पण प्रश्न अजूनही तसाच आहे. शहर वाढतंय, जंगल मागं सरकतंय आणि या दोघांच्या सीमेवर संघर्ष वाढत चाललाय. शेवटी प्रश्न एकच, खरं कोणाचं घर कोणाच्या अंगणात आहे? पाहत राहा सकलम. आपल्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.